आईच्या लग्नाला यायचा सहपरिवार.
यायचा का? पेढा दिला का माणसे का का एवढा
हर्षू चांगले मार्कात पास झाला, जाम खुश आहे.
खुश झाले.
1000 पत्रिक छापल्या ना आम्ही, त्या 1000 पत्रिका नानीसाठी सरप्राईज आहे.
काय?
वाच त्या पत्रिकेमध्ये काय आहे.
ही सरप्राईज आहे, बघूया चला मंडळी.
वाच. नानीचा मान ठेवला पण खाला तिच्याशी नाही बोलते.
Away sometimes. I know you heard from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you heard. I know you let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you got me, you always got me. Oh, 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 oh. I'll hold you forever, chase away all of your bad dreams. You got me, you always got me. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you
नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मजेत ना? तर मी निकिता, Nikita's life या चॅनलवरती मंडळी पुन्हा एकदा करते मस्त नव्याने स्वागत. तर बघा मंडळी, जय मंगळवार. बघा बेल वाजली, डायरेक्ट ब्लॉगला सुरुवात केली कारण की मला मानसीचा कॉल आलेला. आता मानसी आली आपल्या घरी, चला दाखवतो. हे बघा, हिला काही कंट्रोल नाही होत. चला या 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 लवकर. कसा वाटला चढून तुम्हाला? कसा वाटला?
दमला दमला तिसरा
वाचली वाचली, ही बघा वाचली, दमली बिचारी.
दमलो,
आमंत्रण झालं. ये, बस चल बस चल बाबा, तिने विचारणे एवढा वेळ खाली ऑफिसवर ठेवायचा ना. चला.
पाचव्याच्या राहायचं नाही का एवढं तिसरं कशाला घेतला?
किती कसं वाटलं तुम्हाला चढून पहिला सांगा.
एकदम मस्त वाटला.
मस्त एक्सरसाइज झाली, बॉडीची एक्सरसाइज.
बसा बसा. ते बघा पाहुणे आले बघा मंडळी, तुम्हाला सांगितलं मी मगाशी.
व्यायाम झाला ना जरा.
आमच्या इथे पाहुणे आले बघा. मानसी, ये मानसी, आमंत्रण आले खास बिचारी. बस मानसी, बस बस म्हणते, बस बस. मानसी लेट आली, त्या ते पण गडबडमध्ये आणि आम्ही पण गडबडीत, त्याची मुलं बघा पेढा दिला का मानसी का का एवढा
हर्षू चांगले मार्कात पास झाला, जाम खुश आहे.
खुश झाले बघा ती. खुश. ती पहिला सांगितलं असतं तिने, पण ती बिझी होती बिचारी.
मी आशीर्वाद दिला माहिती ना झाला ना पास चांगला मार्कांनी मग
हा. पास झाला झाला. बसा बसा तुम्ही बसा. ओके, आम्ही थंड आणते ना.
त्याला असं वाटलं
ये जरा नंतर होणार आहे काम तेव्हा पहिला
आता पार्टी, आता आम्हाला पार्टी पाहिजे.
ही लग्नाच्या गडबडमध्ये वाट बघते बघा. हिला नंतर वाटते लास्टला.
नाही, आता पहिला पार्टी पाहिजे आम्हाला.
बसा, आप जाऊ नको. चालेल का?
नको नको, आमंत्रण खूप करायचे, नको.
बघा बघा मंडळी, बरोबर ना? खा आता. पेढे पोळ्याचे माझे पास झालेले मग.
मग
काय भारी,
तुम्हाला खुशी झाली माखा पेढा का?
मग
जाम भारी मार्क पडल्या, एक नंबर, जाम भारी आहे.
माणसे कसा वाटला बघा, माणसाला दिले रिझल्ट बघा अंशूचा. तिचा आला असता कॉल पहिला, पण ती बिचारी बिझी होती.
ती बिझी होते, सॉरी.
त्यांनी शॉपिंग बघा, सगळे शॉपिंग वगैरे लग्नाची गडबड आहे ताईचं पण, म्हणून जाऊ दे चला सगळे.
जाऊ दे, आमची इच्छा एक पूर्ण झाली, अंशू चांगल्या मार्कान पास व्हायला.
हा, चांगल्या मार्काने पास झाला, ती मेन गोष्ट आहे ना मानसी.
जाम मेन गोष्ट, त्यासाठी नानीने किती कष्ट केले
हा
एवढं बरोबर आशीर्वाद सगळ्यांचं खरंच आहे.
बाप रे.
ज्याला पोरं असेल त्याला पोरं होतच होतं लगेच.
हा, तो बघा ऐकते बघा अंशू.
ती समज बिल्डिंगवाले बोलतात ना लगेच.
अजून असं मोठं झालं ना नानीचं आयुष्य नाव मोठं कर, अजून मोठं कर अंशूला.
हा, ही मानसी पहिल्यांदा आली. मानसी कसं वाटलं आमच्या इथे येऊन?
जाम भारी घर, मला तर पहिले एवढं
एकदम मस्त वाटला.
हा,
भारी वाटलं का घर मस्त.
आमचा पेशंट बघ, पेशंट
पेशंट पेशंटची आता डीट काढायची आहे, पेशंटची डीट काढायची आहे, डीट करणार आहे.
नीट करणार आहे ती. बस बस, चला हिला मला खाऊ नाश्ता येतो, नाश्ता येतो गरम गरम.
नाही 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 नाही
आता येईल नाश्ता बघ, बेल वाजल बघ, आता बेल वाजल बघ इथं बघ तू.
नाही नको.
1 2 3 वाजली का?
नाही मारली.
येते येते, खा खा पेढा खा.
ताईच्या लग्नाला यायचा सहपरिवार, आमच्या ताईच्या
यायचं का
मग काय,
लग्नाला सगळी यायचा.
आमच्या शिवानीच्या लग्नाला सगळी या मंडळी मस्त बघा.
हो मग काय, आरशू युट्यूब पण याल.
पण मी साडी नाही घेणार, फक्त पत्रिकाच घेणार. नाही
नाही, सगळं येतं.
नाही नाही, साडी घ्यायचा मान आहे तुझा.
साडी नाही पत्रिक द्या मला.
मान नाही तो, मान नाही तो, मग तर आम्हाला काय समजेल तू कोण आले कोण नाही ते.
नाही नाही, साडी घ्यायचा यो मान आहे, नाही घेतला तर आम्ही मग बोलणार नाही.
मग मी काय बोलते
काय
आता पत्रिक खोलून बघ काय काय तुझ्यासाठी सरप्राईज आहे पत्रिक मध्ये, बघ खोल.
ते ती हा ही काय बोलते गोकुळाची जुना ती वैशू कोणी ती होता आपल्या युट्यूबवाला बोला बरं, बोलून ना मग ती बरं सगळ्याला असेल आपल्या, टेन्शन नको घेऊ.
हा
1000 पत्रिक छापल्या ना आम्ही, त्या 1000 पत्रिका नानीसाठी सरप्राईज आहे.
काय
वाच त्या पत्रिकमध्ये काय आहे,
ही आणि सरप्राईज आहे, बघूया चला मंडळी.
वाच.
हे तू बोलते का?
खोल तू, तुझ्यासाठी खोल.
हे तू घे.
नाही तू खोल.
बघा मंडळी, मस्त शिवानीचं लग्न आहे, सगळेजण लग्नाला या बघा. मी पण आमंत्रण करते तुम्हाला. हे पकड, या जवळ इथं आता. ही सरप्राईज दाखवते या काहीतरी,
या मम्मी ते पाहुणे मंडळींचं का नाही, प्रमुख पाहुणे, प्रमुख पाहुणे
प्रमुख नानाचा आहे, आताचा प्रमुख
याच्या नाव वाच, तुमचं काय आहे नाव वाच पूर्ण कसा लिहिलं.
मला दिसत नाही ना.
मला पण दिसत नाही, थांबा शोधायला लागेल.
चष्मा
हा आहे इथं ना,
युट्यूबला
हा
हे बघा
अजून आहे, अजून नाव आहे, एकच
बघा
अंशूचा पण, अंशूचा पण,
नाव नाही.
हिने नाव टाकले.
अंशूचं पण टाकले, अंशूचं पण टाकले.
अंशू पण टाकले, अंशूचं पण टाकले, अंशूचं याच्या ना
हे बघा मंडळी, माणसाने बघा काय मला सरप्राईज दिले बघा.
अजून आहे,
नानाचं पण आहे ना,
अजून आहे बघ, याच्यानच आहे.
नानाचं आहे ना,
हा याच्यानच आहे बघ,
अंशूचं पण आहे ना.
हे बघा मंडळी, शोधून शोधून फायनल नाव कुठे भेटला? हा बघा भेटला नाव.
भेटला भेटला
हे बघा निकिता
वाच.
भेटला.
उमेश श्वेता युट्यूबर. हिने मला काय सरप्राईज दिले मला, मानसीने मला काय सरप्राईज दिला. हे बघा मंडळी, मस्त छान सरप्राईज दिले मानसीने, मला आवडला मानसी. हे मानसी
Thank you. पण मी तर पूर्ण लगीन होपर्यंत
चल सांग तारीख पटापट, सगळं साखरपुड्याची डेट सांग.
या 28 तारखेला साखरपुडा आहे, पुढच्या 2 तारखेला लगीन आहे, सगळ्यांनी यायचा.
लग्न आहे बघा मंडळी, इथे येणे आमंत्रण केलं, आता मी पण करते शिवानीच्या लग्नाला, तुम्ही नक्की या सर्वजण मस्त. हा बघा आमंत्रण पत्रिका.
आणि आमच्या ताई दमलेल्या आहेत आता, जरा बसू दे त्यांना, आराम करू दे, नाश्ता वगैरे दिल्यावर पावर येईल त्यांना.
नाश्ता नको, आता आम्ही निघतोय बघ.
नाही नाही, बस तू. पाणी कसं काय मारायला?
एसी एसी पास न होत तो.
बाबा, हे काय मागवले?
खा. सगळं मागवलं. खा तू. खा, नाही काय.
नको नानी, नको.
तू सगळं खा.
नाही, एकटी नाही मी खाणार. खाणार तर तुला पण खायला लागेल माझ्या.
आम्हाला बी सांगणार.
सगळ्यांना, सगळ्यांना, सगळी.
खा, पहिला खा तू.
नाही.
<laughs> या तुम्हाला इथं आहे हो.
सगळी खायला बघ. कशाला एवढा
बघा मंडळी, आमच्या ताईचा आवाजच गेले बिचारे, धावतात धावतात. आता मुलीचं लग्न आहे, मग आता काय करतील त्यांना. नाश्ता बघा, आता मी पण काहीच मागवला सँडविच, कारण की मी पण चाललेले घरी, आता घरीचा बघू.
बघ ना, एवढा नाश्ता मागवले. आम्ही बोललो पण नाही तरी मागवला.
नाही, खा खा. नाही तू हा म्हणून हिला कॉल केला मुद्दा मग कुठं कुठं टाइमपास करेल.
आता माहिती असतं तर ना मी डायरेक्ट नानीला 2 तारखेला दिले.
चालेल, तू गपचूप खा, नाश्ता करा, सगळं संपव.
तू पण बस.
हे बघा पेशंट आमचे. खा खा.
चला, चला, या.
या. तो बघा तिथे गेले बघा सॉस. माझी सॉस पाहिजे तुला?
नको.
हा बघा, अंशू गेले सॉस घ्यायला त्याला पण. ये.
तो बघ.
ही बघा मंडळी, ही बघा.
खा.
तर कशी
आम्हाला नाश्ता मागवल्याबद्दल. तुम्ही पण या.
तू खा जा. खा खा खा, बस बस.
आता बेसा का आता पटकन चला.
त्यावेळी तुम्ही खा, चला चला मंडळी, यांना खाऊ द्या. मी व्हिडिओ घेत बसून ते खाणार नाही लवकर लवकर. खावा खावा, सुरुवात करा. ते बघा तिकडे गेला दोघे जण खायला. हे बघा. चला म्हणजे खा आरामात मस्त. ते बघा टाइम पण झाले. चला नाश्ता वगैरे झाल्यावर भेटूया आपण.
ओके.
बघा मंडळी, बघा अर्धवट नाश्ता करून चालले.
नाही, माझं नाही, माझं नाही, नानीच आहे. मी नाही खाला, नानीच्या ह्याच्यात पण खाला. हिचा मान ठेवला मी, नानीचा मान ठेवला, पण खाला तिच्याशी नाही बोलते. मी नानीचा मान स्वतःहून ठेवला.
मानसी मानसी बिचारी खूप दिवसातून भेटली मंडळी बघा मला ती. आणि लग्नाच्या गडबडीत तिला मला भेटायला म्हणजे तिच्या जायला भेटतच नाही मंडळी बघा. पण लवकरच आता व्हिडिओ येतील आपल्या.
हा, येतील. अच्छा सांगा, नानी भारी दिसते का नाना भारी दिसते?
<laughs> हे बघा निघाल्या बघा, ताई चालल्या बघा.
निघालो,
आमंत्रण बाकी आहे त्यांचा मंडळी, तर निघतात ते आता मस्त.
चला या लग्नाला. सगळी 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 लग्नाला या, साखरपुड्याला, लग्नाला, हल्दीला, भीतीला पण या.
नक्की, नक्की.
मस्त एन्जॉय करू बघा तुम्ही.
चला.
चला चला.
बाय कर.
Bye bye Bye.
Okay bye bye. तर चला मंडळी, आताच मानसी वगैरे घरी गेले, पत्रिका देऊन आमंत्रण लाल देऊन बघितलाच आणि तिने बघू शकता एवढं भारी सरप्राईज दिले मला. तर ती मला याच्या अगोदर बोललेली पण सरप्राईज आहे सरप्राईज आहे, पण तिने शेवटला दाखवलं याच्यामध्ये. हे बघा, झोपायला नाही, लवकर उठली सकाळी तर झोपला बघा. आम्ही निघालेलो वाघबेला जायला मंडळी आज, पण आता आज कॅन्सल केला कारण की ओची परत तब्येत बरी नाही, ओला परत बरं चांगला वाटत नाही. तर विचार केला की जाऊ द्या आज कॅन्सल करतो. जत्रा आहे आमची वाघबीलची, तर जायचं होतं, मम्मीने बोलवलेलं मला घरी, तर नाही जात. हा पण झोपला आता.
यूट्यूब नानी, तिने नावच दिले मला यूट्यूब नानी. आता याच्यामध्ये काय आणले बघा, ते पण मी तिला बोलेल नको आणू, तर तिने आणले बघा. हे बघा, पिशवीवर पण नाव बघा काय टाकलं बघा मंडळी. मी आता बघितलं, तिने दाखवलं नाही मला. ती अशी पण यूट्यूबच नानी बोलते आणि ती नानी बोलतच नाही, यूट्यूबच नानी बोलते ती. आणि माझ्यासाठी साडी पण घेतली बघा ताईने मस्त. हे बघा, मी ताईला बोलली नको साडी, पण ताईने घेतली. हे बघा साडी, साडी पण खूप छान आहे मस्त. कलर पण मस्त आहे, मला असा कलर आवडतो मस्त. हा नवरीचा कलर असतो ॲक्च्युली, पण आपल्याला घेतल्यात बघा, मस्त मॅचिंग आहेत वाटतं साड्या. ताई काहीतरी बोलली अशी, आता माहिती नाही मला कधी लावायची, मी विचारेन त्यांना. बघितलंच मंडळी, आणि आपलं नाव पण बघितलं तुम्ही, पत्रिका बघितली. तर चला, मानसींचं आमंत्रण होतं आम्हाला, मानसी गेली आता आमंत्रण करायला, त्याची डेट वगैरे बघितली. तर आता तुम्हाला मी भेटते थोड्या वेळात. चलो, माझं टकलू बघा. बघा माझा अंशू झोपायला तर नाटकं करतात. टीव्ही लावली बघा त्यांनी, टीव्ही लावली बघा, झोप नाही बोलते. आणि ओ झोपायला गेले, झोपले ओ, आराम करतात. ओची तब्येत डाऊन आहे, तुम्हाला बोलली ना मी, जरी आपण ताप येऊन जर ताप गेला बरं झालं तरी पण ना बॅटरी डाऊन असते, आतमध्ये जी ताकद असते ती नसते. असं वाटते आपल्याला बरं झालं बरं झालं बरं झालं.
गरम गरम भजी काढून दिले.
ए गरम गरम भजी नको आम्हाला, ठेव, आम्ही नाश्ता केला, पोट भरला आमचा आता. तर चला मंडळी, खूप भारी वाटला, खूप छान वाटला. तर खूप छान वाटला. मानसी आली आणि मानसीचा सरप्राईज तुम्हाला खूप जास्त आवडला मानसी, कारण की मगाशी तर नानाजवळ लक्ष होता म्हणून मला तेवढा लक्ष नव्हता. तर हा सरप्राईज माझ्यासाठी खूप छान आहे आणि आवडला तो सरप्राईज. पत्रिकेत तिने नाव टाकलं बघा मंडळी माझा. <laughs> तर चला आता भेटते तुम्हाला थोडा वेळात, बघूया कसा काय. जर आता ओची पण तब्येत जरा डाऊन आहे, बघू जर आजचा कंटिन्यू ब्लॉग कुठे जर गेलो तर करू, नाही तर मग आपल्या घरातल्या घरातच असेल. आणि हा नाटक करतो मंडळी, हा आहे ना, हा जागा आहे नौटंकी, याला थांबा, हे नाटंकी बघा बघा. <laughs> चला मंडळी, आता भेटू आपण नंतरलाच, बाय. तर बघा मंडळी, आता मानसी आणि ताईस वगैरे घरी गेल्या मस्त आमंत्रण करून. तर मी लगेच पटकन आहे ना ओसाठी आणि अंशसाठी बघ खिचडी भात, असं डाळ खिचडी बनवते साधा, कारण की ओला अजूनपर्यंत नाही बरा वाटला मंडळी. बघा अशी डाळ खिचडी साधा जेवण बनवते पटकन. आता मी पण जरा कपडे वगैरे चेंज केले, कारण की आता ओ आणि अंशू पण झोपले आहेत दोघे पण. ओला नाही बरा वाटत बघा, झोपले हो. तर पटकन मी जेवण बनवून घेते. माझं संग गेल्याने लगेच मी ते भात पण ठेवलेला असा, तर ते भात होईल आपला. बघा मंडळी, बघा असं साधा भात बनवलं मी, असा खिचडी भात. तर आता होईल. तर आता मी झाकण वगैरे देते आणि जेवण भात झाला ना मी पण जरा झोपते मस्त, जरा एक तास आराम करते, कारण की आता हो तर उठणार नाही अशी हो, दोघे पण झोपले. तर चला तुम्हाला मी फ्रेश संध्याकाळ झाल्यानंतरच भेटा मंडळी. आता माझा मूड नाही थोडासा, तर भेटूया आपण संध्याकाळी. चला बघूया काय होतं आजच्या दिवशी. बघू शकताय मी हा ब्लॉग आहे ना, मानसीचा जेव्हा आली होती तो ब्लॉग कंटिन्यू नाही केला, म्हणजे जेवण वगैरे केला आणि आम्ही आराम केला. तुम्हाला जसं मी सांगितलं होतं की ओची तब्येत बरी नव्हती. तर बघा मंडळी, आता मानसीला येऊन मला वाटते एक आठवडा झाला असेल आणि आता मी शूट करते, कारण की आम्ही तिघे पण आजारी पडलेलो. म्हणजे पहिला ओ झालेले आजारी, म्हणजे ओला तब्येत चांगली नव्हती ओची. तर त्याच्यानंतर मला पण ताप आला 4 दिवस, तर मी पण जरा आजारी आजारीच होती. आणि त्याच्यानंतर हंशू पण, नंतर हंशूला पण डॉक्टरच्या इकडे नेला, आम्ही तिघे पण आजारीच पडलो.
त्याच्यानंतर आम्ही तिघे पण बरे झालो, मस्त झालेला. आणि हा गेला फुटबॉल खेळायला अंशू, आणि परत दुसरा एक कारनामा करून आला तिकडे मस्त. जर गेला आणि लगेच त्याचा पायाला लागला, तर पायाला सुजन वगैरे झाली. तर खूप दिवस असेच आमचे गेले हे सगळे आजाराच्यातच, कारण की आम्हाला जायचा पण होता. अजून आपलं एक दर्शन पण बाकी आहे मंडळी, माझ्या अंशूसाठी दर्शन पण बाकी आहे एक मस्त. तर मानसी पण आलेली आणि त्याच्यात तेव्हापासून समजा हे आजारी होते. तर काय तेवढा काय ब्लॉगमध्ये इच्छाच नव्हती मंडळी, जसा होता तेवढा मी घेतला, म्हणजे मानसी झालेला तेवढा. त्या दिवशी मी चांगली होती, पण त्याच्यानंतर मानसीचं वगैरे येऊन गेले, त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी मी आजारी पडली, लगेच ताप मला आलेला. तर मी पण डॉक्टरच्या वगैरे जाऊन आली, गोळ्या औषधं घेतल्या आणि विचार केला की आता 2-3 दिवस आरामच करते. मग तेव्हा ब्लॉग शूट नव्हते केले, एक बाकीचा होता आपला, एक ब्लॉग माझा बाकी होता, म्हणजे आपला बल्लालेश्वर गणपतीचा, तर तो मी टाकला. आणि त्याच्यानंतर मी ब्लॉग नाही कंटिन्यू केला, म्हणजे ब्लॉग नाही बनवले. आणि हा मंडळी, 2 दिवस झाले ना, माझी तर एवढी ताकदच अंगात नव्हती, एवढी मी बिमार झाली, एवढी म्हणजे ताकदच नव्हती, झोपूनच मी होती 2 दिवस, पूर्ण 2 दिवस झोपून काढले. डॉक्टरची मी एक वेळा नाही 2 वेळा जाऊन आली. तर पहिला पहिला गेलो तेव्हा डॉक्टरने इंजेक्शन आणि गोळ्या औषधं दिलेले मला, तर मग त्याच्याने नाही फरक पडला. तर मी झोपूनच राहिली, माझा एकदम पूर्ण म्हणजे तापाने एवढं झालेलं ना मी जड, तर मला ताकदच नव्हती. आणि ते ब्लॉगचा तर मी तर मोबाईलच नाही हातात घेतला 3 दिवस, मोबाईल बघितला पण नव्हता 3 दिवस हातामध्ये, असं म्हणजे काय शूटिंग वगैरेचा विचार पण होता माझ्या मनात. त्याच्यानंतर परत मला दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी दवाखान्यात परत नेला, तर मग डॉक्टरनी परत गोळ्या वगैरे चेंज केल्या, थोड्या पावरच्या गोळ्या दिल्या आणि डॉक्टर बोलली की जेवण वगैरे भरपूर करून या गोळ्या खायच्या आहेत तुला. तर मग तसं मी डॉक्टरनी जसं सांगितलं तसं मी केलं. त्याच्यानंतर मी आत्ता आत्ता मस्त जरा फ्रेश झालेली आहे, नाहीतर अंशूला यांना विचारा कशी माझी हालत झालेली तेव्हा. तर मी झाले आहे आता मस्त, तुम्हाला दिसत असेलच, आता मस्त फ्रेश आहे, ओपन फ्रेश आहे, अंशू पण फ्रेश आहे. फक्त अंशूच्या पायाला लागला, आता थोडे दिवस आम्हाला ते अजून त्याच्यावर लक्ष द्यायला लागेल मंडळी. तर हा ब्लॉग आता टाकते, कारण की मानसी पण विचारते अजून ब्लॉग नाही आला नानी, तर त्यासाठी हा ब्लॉग मी सेंड आता म्हणजे अपलोड केला. तुम्ही बघितलं मानसी आपल्या घरी आलेली आणि याच्यामुळेच आपला मानसीचा ब्लॉग असा लेट झाला. तर चला मंडळी, कसा होता आजचा ब्लॉग तुम्ही नक्कीच कमेंट करून सांगा. आता जरा फ्रेश झालो आहोत आम्ही तिघे पण, थोडा अंशूच्या पायाला लागलेला आहे म्हणून जरा अजून तो आराम करेल. डॉक्टरने त्याला आराम करायला सांगितले, 10 दिवस त्याला खेळायला नाही सांगितलं फुटबॉल वगैरे. तर मंडळी आम्ही बरे झालो आणि आता अंशूला लक्ष द्यायचं. तर बघा आता मला तो पण टेन्शन आहे अंशूच्या पायाचा. तर चला बघूया आता पुढचे नेक्स्ट ब्लॉग कसे येतात, तर त्या नेक्स्ट ब्लॉगची नक्कीच वाट बघा. आपल्या ब्लॉगची कोण कोण वाट बघते ते पण कमेंट करा, जेणेकरून मला समजेल की आपले खूप आपली फॅमिली, आपली यूट्यूबची फॅमिली आपली वाट बघते आपल्या ब्लॉगची, तर ते सुद्धा नक्कीच कमेंट करा मंडळी. आता आजारी होतो म्हणून आता थोडी जरा फ्रेश वगैरे झालो, आता फ्रेश तर झालोच आहे मी, फ्रेश झाले आहे. आता हंशी थोडासा बघायला लागेल, त्याच्यानंतर आपले कंटिन्यू ब्लॉग चालू होणारच आहेत मंडळी. तरीसुद्धा मी विचारते की आपले कोण कोण ब्लॉगची वाट बघते, नक्कीच कमेंट करा. चला भेटू नेक्स्ट ब्लॉगला, बाय.